मंगल भरमू कांबळे सेवानिवृत्ती सत्कार समारंभ उत्साहात संपन्न. अंगणवाडी सेविका श्रीमती मंगल भरमू कांबळे या तारदाळ इथं अंगणवाडी सेविका म्हणून कार्यरत होत्या. त्या गेल्या 35 ते 36 वर्षापासून अंगणवाडी सेविका म्हणून अनेक लहान मुलांना घडविण्याचे कार्य केलेले आहे. त्याचबरोबर त्यांची अंगणवाडी तारदाळ शहापूर व खोतवाडी या रस्त्याच्या कडेला असून देखील त्यांनी आपल्या स्वतःच्या मुलांच्यासारखी इतर सर्व लहान मुलांची काळजी घेऊन अंगणवाडी सेविकेचं कर्तव्य बजावत आहेत. आज त्यांच्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम तारदाळमधील सर्व अंगणवाडी सेविकांच्या व ग्रामपंचायत तसेच प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने करण्यात आला. यावेळी त्यांच्या कलागुणांचा गौरव करताना श्रीमती मंगल कांबळे ह्या पूर्ण भारावून गेल्या होत्या. त्याचबरोबर त्यांना सेवानिवृत्ती म्हणून सन्मानित करतेवेळी तारदाळ गावचे ग्रामसेवक वंजिरे, प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष सुनील शिंदे, तारदाळ शहर अध्यक्ष दादासो सुतार, ग्रामपंचायत क्लार्क भाऊसाहेब चौगुले, प्रल्हाद माने, नजीर नदाफ, आनंदा वाणी, त्याचबरोबर अंगणवाडी सेविका व मदतनीस संपन्न मान्यवरांच्या उपस्थितीत सेवानिवृत्ती सत्कार समारोह संपन्न झाला.